भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघातील आम आदमी पार्टी तालुका अध्यक्ष या नात्याने जबाबदारी प्रचाराची पार पाडत असताना लोकसभेचे उमेदवार कल्याणराव वैजनाथरावजी काळेसाहेब यांच्या प्रचारार्थ गावोगावी खेड्यापाड्यामध्ये प्रचार केला असताना हे जागोजागीचे कॉर्नर सभेचे घेतलेले दृश्य हे दाखवत आहे आम आदमी पार्टी चॅनल भोकरदन तालुका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज पिंपळगाव शेरमुलकी येथील आजीनाथ गाडेकर यांच्या दुकानसमोर काही कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना आमच्यासोबत आम आदमी पार्टीचे तालुका अध्यक्ष आदरणीय सोळंके साहेब, या गावातील आमचे परममित्र संतोष गटकाळ, आजीनाथ गाडेकर व गावकरी रंगनाथ गाडेकर या सर्वांची आणि आमची गुलाब साळवे यांची आमची भेट झाली असता आम्ही आपले उमेदवार आदरणीय कल्याणराव वैजनाथराव काळेसाहेब यांच्या प्रचाराच्या संदर्भात सविस्तर अशी चर्चा करण्यात आली. चर्चा समाधानकारक झाली.
कॉर्नर बैठक
कॉर्नर बैठक अतिशय व्यवस्थित संपन्न झाली आणि आता आम्ही पुढील वाटचालीसाठी राजूरकडे पदार्पण करत आहे.
टोपी द्या, टोपी द्या. चला बघा कसा प्रतिसाद आहे. नऊ तरुण देखील डॉक्टर कल्याणराव वैजनाथराव काळेसाहेब यांना निवडून आणण्यासाठी खूप खूप प्रतिसाद देत आहे. सन्माननीय केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या सर्कलमधील हे संपूर्ण आमचे समाज बांधव आहे आणि खूप खूप सर्वांमध्ये आतुरता आहे. कल्याण काळे साहेब यांचा तीन ते चार लाखाने विजय व्हावा अशी आराधना देखील हे करत आहे. हे आम आदमी चॅनल हे दृश्य दाखवित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
है कि नहीं? और क्या बस सुना भाई,
कैसा है मामला?
भोकरदन में निन्यानवे परसेंट हमारे लोगों में होगा। अब रही जो ये देख रहा वो वजह से अब वंचित की तरफ नहीं जाते हुए लोगों ने समझना अपन नहीं दे रहे थे, ऐसा नहीं था कुछ जगह एक छोड़ के एक भी नहीं आया, अपन चार जगह दे रहे थे, नहीं ले सके यार, क्यों ऐसा किया गलत नहीं, मतलब हम तू तेरे बचने के लिए हमारे को।
छे छे लास्ट में छे.